नाशिककरांच्या आस्थेचा तसंच पर्यटकांसाठी महत्त्वाचा आणि धार्मिकतेचा विषय असलं म्हणजे गोदा आरती. मात्र या गोदामाईच्या आता दोन आरत्या होत असताना नागरिकांनी प्रश्न उपस्थित केलाय. अनेक वर्षापासून प्रतीक्षेत असलेल्या गोदावरी मातेच्या आरतीला नियमितपणे सुरुवात झाली असली तरी पंचकोटी पुरोहित संघ आणि रामतीर्थ गोदावरी सेवा समिती यांच्यामध्ये गोदावरीच्या आरतीवरून सुरू असलेला वाद हा अजूनच वाढत असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. या कारणांमुळे नाशिकच्या एकजुटीवर शंका घेतली जात असून समस्त नाशिककरांच्या मनात त्याचे वेगळे पडसादही निर्माण होत आहे. त्यामुळे नेमका हा वाद मिटणार कधी असाही प्रश्न आता नाशिककरांनी उपस्थित केलाय. हा वाद मिटून गोदावरी मातेची एकच आरती होणार कधी हा प्रश्न आता नाशिककर विचारताय. गोदावरी मातेची आरती पंचकोटी पुरोहित संघ आणि रामतीर्थ गोदावरी सेवा समिती यांच्या वतीनं दररोज नियमितपणे सुरू झाली. रोज वेगवेगळ्या होणाऱ्या दोन आरत्यांमुळे गोदावरीचा सन्मान राखला जात नसून नाशिककरांची एकजूट देखील नसल्याचं अनेक जणांमधून बोललं जात आहे. आता हीच एकजूट सर्वांनाच पाहायला मिळावी आणि रोज दोन होणाऱ्या गोदावरी मातेच्या आरत्या वेगवेगळ्या न होता पंचकोटी पुरोहित संघ आणि रामतीर्थ गोदावरी सेवा समितीने एकत्रितपणे गोदावरीची आरती मोठ्या उत्साहात करावी अशी अपेक्षाही नाशिककरांसह येणाऱ्या पर्यटकांमधून व्यक्त केली जाते. Star 24 Fast News Anurag Joshi, Nashik.